नमस्कार. आपण पाकिस्तानबरोबर मॅच खेळू नये ही आपल्या सर्वांची भावना आहे आणि ही एक चांगली भावना आहे, कारण ती देशभक्तीतून निस्वार्थपणे आलेली आहे. पण आपण पाकिस्तानबरोबर ज्या मॅचमध्ये खेळणार नाही त्यामध्ये नियमानुसार पाकिस्तानला विजयी घोषित केलं जाईल आणि हे 20 असो किंवा 50 ओव्हरचा वर्ल्ड कप असो, प्रत्येक वेळी असंच होईल. मग कल्पना करा, जर वर्ल्ड कपच्या सेमीफायनल किंवा फायनलमध्ये अशी परिस्थिती आली आणि आपण खेळण्यास नकार दिला तर आपण आपोआप बाहेर पडू आणि पाकिस्तान विजयी होईल. अर्थात आपलं मोठं नुकसान आणि पाकिस्तानचा मोठा फायदा होईल. मग आपल्याच हाताने स्वतःचं नुकसान आणि शत्रूचा फायदा करणारी कृती कोण करेल आणि का करेल? कारण यामध्ये कोणताही फायदा किंवा शहाणपण दिसत नाही. IPLमध्ये पाकिस्तानी खेळाडूंना न घेणे, भारतात पाकिस्तानी लोकांना पूर्णपणे बंदी, पाणी अडवणे, सैनिकी कारवाई, कूटनीती हे सर्व आपण करत आहोत आणि हे योग्यही आहे, कारण यात एकतर आपला फायदा आहे किंवा नुकसान झालं तरी शत्रूला धडा शिकवायचा आहे. आपण आपल्या देशासाठी कोणताही त्याग करायला तयार असलं पाहिजे, क्षेत्र कोणतंही असो. परंतु मॅच न खेळल्यास पाकिस्तान उलट खुश होईल, कारण भारताबरोबर त्यांची हार निश्चित असताना फुकट विजय मिळेल. त्यामुळे आपली प्रत्येक कृती अशी असली पाहिजे ज्यामुळे आपला फायदा होईल आणि शत्रूला धडा मिळेल. आपण आपल्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता, त्या कोणत्याही असो. धन्यवाद.